स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी प्रमुख राजकीय पक्षांनी आपली स्टार प्रचारकांची यादी निवडणूक आयोगाकडे अधिकृतरित्या सादर केली असून प्रचाराची रणधुमाळी आता जोर धरू लागली आहे. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी चाळीस चाळीस स्टार प्रचारकांची यादी निश्चित केली आहे. भाजपच्या यादीत प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील, कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांच्यासह माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री, प्रवक्ते तसेच विविध आघाड्यांचे प्रमुख नेते यांचा समावेश करण्यात आला आहे. या नेत्यांकडून अवघ्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या प्रभागात दौरे, सभा, पदयात्रा, कार्यकर्त्यांशी संवाद या माध्यमातून प्रचार मोहीम चालवली जाणार आहे. तर काँग्रेस पक्षाच्या प्रस्तावित यादीत कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, माजी मंत्री सतेज पाटील यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते, प्रदेश पदाधिकारी, प्रवक्ते आणि आघाडीतील प्रमुख चेहऱ्यांचा समावेश आहे. काँग्रेसकडून देखील या नेत्यांकडून जिल्हानिहाय प्रचाराचं नियोजन करण्यात आलं आहे. अर्जांची छाननी आणि माघारीची प्रक्रिया पूर्ण होताच प्रचार यंत्रणा पूर्ण क्षमतेनं कार्यरत होणार आहे. दोन्ही पक्षांचे स्टार प्रचारक हे मोठ्या जाहीर सभा, विभागनिहाय संवाद, सोशल मीडिया मोहिमा, मतदारांशी थेट संपर्क या माध्यमातून पक्षाची भूमिका आणि उमेदवारांची कामं मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम हाताळणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका दहा वर्षानंतर होत असल्यानं मतदार आणि कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळत आहे. शहरातील विविध प्रभागांमध्ये राजकीय वातावरण तापू लागलं असून प्रचार मोहीम अधिक रंगतदार होण्याची चिन्ह आतापासूनच दिसू लागले आहेत.